श्री प्रल्हादराय झुलेलाल ट्रस्टचे वतीने आयोजित रक्तदान शिबिरामध्ये तब्बल 101 रक्तपिशव्यांचे संकलन करत रक्तदात्यांची सेंचुरी साजरी करण्यात आली. प्रतिवर्षी 4 रक्तदान शिबिराचे आयोजन करणाऱ्या आयोजकांचे हे 26वे रक्तदान शिबिर होते. आमदार विक्रांत बाळासाहेब पाटील यांनी आवर्जून उपस्थिती दर्शवत रक्तदान शिबिराच्या आयोजनाची प्रशंसा केली. कोरोना कालखंडामध्ये रक्ताची चणचण भासत होती. रक्तदाते मिळवण्यासाठी रुग्णांच्या आप्तेष्टांना हेलपाटे मारावे लागत होते. या गोष्टीची गांभीर्याने दखल घेत ॲडव्होकेट मनोहर सचदेव यांच्या पुढाकाराने श्री प्रल्हादराय झुलेलाल ट्रस्ट आणि श्री पूज्य सिंधी पंचायत ट्रस्ट यांनी रक्तदान शिबिर आयोजित करण्याच्या प्रथेस प्रारंभ केला. त्यानंतर सलग 26 रक्तदान शिबिरे आयोजित करण्यात आली आहेत. सदर रक्तदान शिबिराला विद्यार्थी वाहक संस्था पनवेल, आम्ही रक्तदाते पनवेलचे, पनवेल तालुका पत्रकार विकास मंच आणि Navi Mumbai Print and Digital Journalist Association यांचे सहकार्य लाभले. पनवेल तालुका पत्रकार विकास मंचाचे खजिनदार संजय कदम यांनी रक्तदान करत अभिनव उपक्रमास शुभेच्छा दिल्या. त्यांनी तसेच मंचाचे अध्यक्ष मंदार दोंदे, सल्लागार विवेक मोरेश्वर पाटील, उपाध्यक्ष राजेंद्र पाटील आदींनी ॲडव्होकेट मनोहर सचदेव व त्यांच्या टीमचे भेटवस्तू देऊन कौतुक केले. सुप्रसिद्ध शल्यविशारद डॉक्टर रमेश पटेल यांच्यासह अनेक दिग्गजांनी रक्तदान शिबिरात उपस्थिती दर्शवत आयोजकांची प्रशंसा केली. आयोजकांच्या वतीने दर 3 महिन्यांनी रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात येते, असे ॲडव्होकेट मनोहर सचदेव यांनी सांगितले. तसेच आगामी रक्तदान शिबिर याच ठिकाणी 13 जुलै रोजी संपन्न होईल, अशी घोषणा केली. Bureau report, Panvel, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 8652414343.